nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. सोयाबीनला 8,000 रुपये, कपाशीला आणि तुरीला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात यावा. अतिवृष्टीमुळे पिकांचे नुकसान झाल्यामुळे प्रति एकर 24,000 रुपये नुकसान भरपाई देण्यात यावी. यासह विविध मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने राज्य सरकारच्या विरोधात शिवसेना नेते सिद्धार्थ खरात यांच्या नेतृत्वात मेहकर शहरातील मुख्य मार्गाहून भव्य परिवर्तन मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा तहसील कार्यालय येथे धडकला. आपल्या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. या मोर्चामध्ये शिवसेना बुलढाणा जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, उपजिल्हा प्रमुख आशिष रहाटे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शेतकरी, शेतमजूर, शिवसैनिक या मोर्चामध्ये सहभागी झाले होते.
गेल्या 2.5 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आघाडी शासन आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत यांनी कुटील कारस्थानं करून आणि त्याला काय म्हणू आपण, गद्दारी करून ते शासन पाडलेलं आहे आणि हे गद्दारीचं लोण मेहकर मतदारसंघापर्यंत आलेलं आहे. मेहकरच्या गद्दारांना उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी काय दिलं नव्हतं. 15 वर्ष यांना आमदारकी दिली, परंतु यांनी 15 वर्षामध्ये नाही, 15 वर्षच हा मतदारसंघ मागे गेला नसून 50 वर्ष मागे गेलेला आहे. या ठिकाणी पायाभूत सुविधा नाही, विद्यार्थ्यांना सोयी सुविधा नाही, कोणत्याही प्रकारचे शैक्षणिक केंद्र, वैद्यकीय सुविधा, मेडिकल कोणत्याही प्रकारच्या सुविधा नाही, MIDC नाही. लोणारचा जो पर्यटन विकास आहे तो सगळा थांबलेला आहे. शेतकरी आत्महत्या करतायत, शेतीचं कर्ज वाढलेलं आहे, सोयाबीनला भाव नाही, तुरीला भाव नाही, कापसाला भाव नाही. शेतकऱ्यांची परवड आहे, विद्यार्थ्यांची परवड आहे, शेतमजुराची परवड आहे, इथल्या व्यावसायिकांची परवड आहे, सगळीकडे परवड आहे. जिथे तिथे विकास नुसता ठप्प झालेला आहे. अविकासाचा डोंगर उथे उभे राहिलेला आहे. 15 वर्ष नव्हे 50 वर्ष हा मतदारसंघ जो आहे महाराष्ट्राच्या इतर मतदारसंघाच्या तुलनेत मागे पडलेला आहे आणि त्याच्यासाठी शेतकऱ्यामध्ये, विद्यार्थ्यांमध्ये, सगळ्या समाज घटकामध्ये एक प्रकारची चेतना बळ देण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात मजबूत करण्यासाठी आणि परिवर्तनाचा जे वारं महाराष्ट्रामध्ये वाहत आहे ते वारं प्रत्यक्षात या भागामध्ये पोहोचवण्यासाठी माननीय नरेंद्र भाऊ खेडेकर, जालिंदरभाई बुधवत, आशिष भाऊ रहाटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये हा आम्ही मोर्चा काढलेला आहे. आम्ही परिवर्तनाची ही मशाल आहे ही अशीच तेवत ठेवलेली आहे. जोपर्यंत परिवर्तन होणार नाही ही मशाल अशीच तेवत राहणार आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीड स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा निर्भीड स्वराज्य.